बाजाराची तयारी झाली आहे. बाजार तर भरलोच असा, पण मग बाजार काय जास्त भरलो नाही हा. शेतीचे दिवस असत त्याच्यामुळे असत. आपण कॉन्टेस्ट चालू केलो आणि त्या कॉन्टेस्टची काय आहे ना ती सांगते तुमका. ह्याच्यात लिंबू ठेवलं असं, ही बरणी असा आणि बरणीसोबत आपण चिट्ट्या ठेवलो, नाव नंबर लिहायचे आणि त्याच्यात टाकायचे. लकी विनर जो असा, पहिली चिठ्ठी पडली असा आणि आमचे सारंग साहेब असत, सारंग साहेबांनी पहिली चिठ्ठी टाकली नाही. आता ही चिठ्ठी आपण फोल्ड करूया. फोल्ड कर बघूया ही चिठ्ठी. ही बघा अशी फोल्ड करायची आणि ही बरणी असा, या बरणीत टाकायचा. त्यांच्यासाठी लिंबू आणे आपण. हा लिंबू काढले, लिंबूची साईज बघा काय आहे ती. या साईजचे लिंबू काय भेटले ते सांगा.
दुबावात आणलं ना.
बघ
पिणार नाही, लिंबू पाणी होणार नाही.
लिंबू पाणी होता त्याचा, करून बघितलं मी. आणि गावठी लिंबू एक नंबर औषधी येते. त्याच्यात रस जर कमी असलो तरी औषधी गुणधर्म जास्त असत त्याच्यात. केमिकल फवारणी नाही, काय नाही काय नाही, असं आहे ते. बघा कॉन्टेस्टमध्ये कोण भाग घेत आहे. हां, त्याच्याहून पण मोठे होतात. हा ना, ते पण घेऊन येऊया. पन्नास रुपयाची एंट्री फी लावूया आणि पाचशे रुपये देऊया.
मेन कागद द्या आमका आता.
यो पेन, यो कागद, पेन आणि कागद दिलो, पेन आणि कागद दिलो, नाव नंबर लिहिता आणि हे पैसे इले. चला नाव नंबर लिहिल्यान, फोल्ड कर स्वतःच्याच हातान आणि बरणीत टाक. बरणी आणि लिंबू घेऊन आता आपण चाललो. चला ओ, तुम्ही कॉन्टेस्टमध्ये भाग घेणार आहात? लवकर सांगा, लवकर. बघा लिंबू आणलंय, एवढी वीस रुपयात पाच लावले नियत, आमचा एकातच भरून येता सगळा. बघा साईज काय आहे ती. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. बरं, आजचो कार्यक्रम कसो तो सांगतोय. तर आजचो कार्यक्रम असो असा की आपण एक कॉन्टेस्ट लावला. ओ सरपंच साहेब, हा बाय, आपण एक कार्यक्रम लावला आणि तो कार्यक्रम काय आहे ना तो सांगतोय. तर मग जरा बाजारात फिरून येतो, बाजारात फिरून येल्यानंतर मग तुमका सांगतोय की काय आहे आता. जर बाजारात जाऊया आणि मग भेटूया तुमका पुन्हा रिटर्न. बरं, हे काय कॉन्टेस्ट एक आपण सध्या चालू केला आणि त्या कॉन्टेस्टमध्ये बघूया काय भाग येतो तो. तर ह्यो प्रयत्न कसं वाटलं, एक जरा खेळाची मजा करूची आणि ती मजा कशी आहे ना ती पण बघूया. सोबत दाखवतोय, सोबत आता सध्या अमित असा.
समोर अमित असा. अमित या लिंबू हा पण वीस रुपयाचा या का, आणि चिठ्ठी टाकायची. ऐक ऐक, चिठ्ठी टाकायची. जर तू जिंकलस तर तुका ह्या वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये येतले. तर मग ह्यो कॉन्टेस्ट आपण खेळतो आणि कॉन्टेस्ट बाजारात फिरून फिरून खेळतो. काय हा तो बघूया ना. चला. अरे कॉम्पिटिशन असे असत की टास्क असतात, त्या टास्क प्रमाणे आज आपण खेळतो. आणि स्टँडवर असे सगळे रिक्षावाले आपले सगळे बंधू असत सर. तर मग ह्या आधी एक्सप्लेन करतोय काय हा माहिती हा. वीस रुपयाचा याक लिंबू हा, लिंबू देतलाय वीस रुपयाचा, पण नाव आणि नंबर लिहायचा चिठ्ठीवर आणि या बर्नेट टाकायचो. आणि जो लकी विनर येत तेका वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये मिळतले. नंबरवर फोन करून सांगतलंय कोण जिंकलो तो. एका बारक्या पोराकडून कोणाकडून तर आपण याची चिठ्ठी काढून घेणार आहोत आणि नाव नंबर इलो की फोन करून सांगणार तुमचे दोनशे रुपये इले ते घेऊन जावा. काय बोलतास? चला बाजारात जाऊया आता. एकच घेता, अजून कोण घेणार? अजून कोण पार्टिसिपेट करणार कॉन्टेस्टमध्ये भाग घेणारच काय? नाव अरे ते नाही, ते लिहिलेले आहेत कोणाच्या तरी ऑलरेडी, नाही बघायचे कॉन्टेस्ट. घेणारच कोण अजून? हे पकड दोन मिनिटं. अमितान पण एंट्री टाकल्या ना वीस रुपयाची. नाव आणि नंबर लिहायचा. स्वतः फोल्ड केल्या ना अमितने आणि ती चिठ्ठी स्वतःच्या हाताने आतमध्ये टाकल्या ना असा. आता जाऊया आपण पुढे. तर मग बाजाराची मजा बघा, बाजारात काय आता. हा चालू आला. तर मग बाजारात बघा आता, बाजारात आपण फिरूया. सांगतोय काय, बरेच जण असत, त्यांच्यापर्यंत आपण हे व्हिडिओ पोचू गयो आणि खेळू गयो. तर मग ह्यो काय व्हिडिओ तो सांगतोय. नाव आणि नंबर लिहितात, हे आपले आणखी कॉन्टेस्टंट असत, तर नाव नंबर लिहितील आणि ह्या बरणीत टाकतील. फोल्ड करा. हा, आणि आता स्वतःच हात ह्या आतमध्ये टाका, टाका एक ना. बघा आता पुढे आपण चाललो बाजारात. बाजाराची गर्दी लय कमी असा, म्हणजे काय की सध्या शेतीचे दिवस असत, शेतीच्या दिवसामुळे ह्यो बाजार जो निपटला एकदम कमी झालो असा. तर मग ह्यो कसं असा तो बघूया. मी तुमका सांगतोय, बरणी तर हातात घेऊन फिरतोय मी आहे. पुढे बघा, ह्यो बाजार अगदी गजबजलेलो असता, पण आज बाजार अगदी शांत झालेलो असा. तर ह्यो बाजार आधी काय असतं आणि आता काय असतं तो मागचे तुम्ही बघितला असाल व्हिडिओ, तरी पण चला एकदा निलेश जवळ आलाय, निलेशची एंट्री घेऊ.
आम्ही
निलेशने एंट्री घेतल्यान बघा आता आहे, स्वतःचं नाव लिहात आणि खाली नंबर लिहूचो असा. आणि मग आपण ज्याचो विनर ह्यो चिठ्ठी येत ना तेका दोनशे रुपये देणार, ह्या वीस रुपयाच्या बदल्यात
दोनशे द्या ना.
दोनशे देणार. आणि बरणीत टाक तुझ्या हातान. निलेश का स्वतःच सांगितलं आपण, आणि आता त्याने फोल्ड केलं. अजून एक फोल्ड मारते का?
डबल ठेवायचं, बारीक फोल्ड कर.
हां एक नंबर. बाजार जरा शांतच असा आज, तरी पण बघूया. भरपूर शांत असं बाजार. आज आपण बघूया अजून कोण असत आपल्यासोबत. अरे मुकेश भाई, मुक
नहीं आता है का नहीं?
मुक एक गाणं अजून होऊ दे, एक गाणं अजून होऊ दे.
एकदम बोलता है.
मुकेश भाई, एक आपण ना कॉन्टेस्ट ठेवली आहे. वीस रुपये द्यायचे, कॉन्टेस्टमध्ये भाग घ्यायचो. वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये लकी विनर का येतले. चिठ्ठी काढायची, कुपन. भाग घेणार आहे, वीस रुपये दे लवकर. एक नंबर. मुकेश भाईची चिठ्ठी आपण घेऊया आता. वीस रुपयाची एंट्री, पण मग लिंबू आपण देतो.
लिंबू तू खा.
अरे खा, धर, पकड पकड. आणि अजून एक मुकेश भाई नाव नंबर लिहिता असा,
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर, आणि त्याका फोल्ड करून चिठ्ठी टाकू सांगेल. मुकेश भाई ठीक आहे, चला येत आहे जरा. एंट्री अजून एक पडली बघा, एंट्री हे खोला,
आता
यांची एंट्री पड. चला पुढे पुढे असेच चलत चाललो आपण. पुढे बघूया काय आहे ती अजून काय मजा येतात. कारण मग हे कसा की आपण आता जेव्हा बोलतो तेव्हा मग बऱ्याच जणांका त्याची उत्सुकता पण असतात, तर त्याच्यामुळे आपण चाललो आता बघूया काय मजा आहे ती याची. तसं पण तळ्याचं बाजार जर बोलला म्हणजे तळे बाजार जर बोलला तर तळे बाजार हे एक असं असतं की अगदी आजूबाजूच्या दहा पंधरा गावातून एक असतं. आणि ह्यो गाव मुकेश भाई सर बसलेलो आहे आणि ह्यो गाव ना ह्यो मेन रस्त्यावरती असा, मेन जो निपाणी हायवे आहे ना त्या निपाणी हायवे कसा, त्याच्यामुळे ह्या बाजारात गर्दी भरपूर असतात. आता त्या गर्दीचं काय आहे ना ते पण बघूया आपण. चला, आणि बाजार फिरता फिरता ही एक जी कॉन्टेस्ट असा ना ती पण आपण खेळतो. बघूया किती एंट्री पडतात आणि त्या एंट्रीत ना मग किती विनर एकच निघतो पण, तर एंट्री किती पडतात आणि काय मजा येतात ना ती बघूया ह्या कॉन्टेस्ट. चला दादा भेटले, दादांकडून आपण कॉन्टेस्टमध्ये भाग करून घेऊया. दा, चला दाखवतोय.
करायचं ना.
हा मी फोन करून सांगेन, नाव आणि नंबर लिहूचा. दादा चालले, दादांची एंट्री घेतलो आपण ह्या ह्याच्यासाठी कॉन्टेस्टसाठी. आणि आता अजयची एंट्री पडता. लकी वीर लिंबू घेतलेला अजयने आणि आता आपण हेसरना चाललो. वीस रुपये दिलंस ना तुका, वीस रुपयाच्या बदल्यात जर तुझो नंबर इलो लकी नंबर तर मग तुका वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये. तर हे बघ एंट्र्या जमा झाल्यात, बऱ्याच आहेत एंट्र्या. चाललो आता पुढे चाललो आपण. प्रवीण आहे सर असा, प्रवीण का पण सांगूया काय कॉन्टेस्ट आधी. प्रवीण एक कॉन्टेस्ट आपल्याजवळ, वीस रुपये दे,
हा वीस रुपये पाहिजे.
वीस रुपये हवे.
वीस रुपयाचं कॉन्टेस्ट असा, त्या वीस रुपयाच्या कॉन्टेस्टमध्ये प्रवीण का पण भाग घेतलो आपण आणि बुवा तुम्ही पण हैसर आपले बुवा असत, बुवां बुवांचो पण भाग घेऊचो याच्यात. तर काय कॉन्टेस्ट ना ती सांगतोय. बुवा असत आता त्यांका पण भाग घेऊक लावूया आपण ह्याच्यात. चला बुवा वीस रुपये देवा, नाव नंबर लिहा आणि ह्याच्यात टाका आतमध्ये. बुवांची चिठ्ठी असा, बुवांची चिठ्ठी पण आतमध्ये टाकलो, फोल्ड केलो नी. आणि आता हैसरना आपण चलतलो, हैसरना चाललो आणि आता जरा मार्केटमध्ये फिरूया. चला बघा हे सगळ्या माणसांकडनं फोटो पैसे घेतात, आपण ह्यांच्याकडनं पैसे घेऊया. वीस रुपये देवा लवकर चला. तर नाव नंबर हा लिहिलो जाता, नाव नंबर लिहिलो की आपण त्या बरणीत टाकणार. आणि याचा लकी ड्रॉ करताना आपण लहान मुलाकडनं तो लकी ड्रॉ काढून घेणार आहोत. तर ह्यो जो विनर असणार ना त्याका वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये मिळणार आहेत. कसा वाटला? तर एंट्री आता बरंच पडले असत. आमचे सरपंच असत, आजी आणि माजी सरपंच, त्यांनी पण ह्या कॉन्टेस्टमध्ये भाग घेतले नाही. कॉन्टेस्ट बोलला तर मग खरोखर खूप गेम चांगलो होतो, मस्त रंगतलो गेम ह्यो. पुढे बघूया काय होता ते. त्यांचे एंट्री आणि ही एंट्री पडली असा हैसर बघ्या. सूरजने काय टाकला नाही? हा केदार, केदार सॉरी केदार.
केदार राणे. नाव विचारलं माझा.
फोल्ड करू सांगतो, चिठ्ठी फोल्ड करता आणि फोल्ड करतो आणि आता ह्या बरणीत टाकून घेऊया आपण. नाव नंबर लिहितात. अजून एक आपले नवीन कॉन्टेस्ट जे कंटेस्टंट आहेत आमचे मांजरेकर मालिक असतात आमचे. नंबर लिहा, नंबर लिहितले, चिठ्ठी घेते, चिठ्ठी टाकते आतमध्ये. दहा रुपये टाका, चला टाका लवकर. आता मयाक देते पेन आणि त्याका चिठ्ठी देते. हे घे, ए चिठ्ठी नको काढूस.
असा कसा
हा धर,
आणि
ह्याच्यावर नाव आणि नंबर लिह लवकर, नाव नंबर लिह,
येऊन
नाव आणि नंबर लिहितलो. हा नाव नंबर लिहिणार नाही, याच्यात चिठ्ठी टाकणार आहे. तुझा खायचा आता
लिंबा लिंबा
घे घे. हा पुढे जाऊया आता, पुढे आणखी कोणा ते बघूया, हेंकाच पकडूया. चला चला पुढे जाऊया, पुढे बघूया आपले काय कॉन्टेस्टंट भेटतात कोण ते. चला नवीन एक जण अजून. गाडी खाई आलास
ते आता आम्ही तळे बाजारला आलो आहे.
तळे बाजारात, बाजारात फिरतात बघा, बाजार झालो हा, पण मग आज बाजारात
दात दात ते सगळे. काय हा? ह्याच्यात काय बाहेरसून टाकूचा?
बाहेरसून टाकूचा नाव आणि नंबर लिहून टाकूचा आतमध्ये. हे पकडा हातात,
हा आणि हे आणि बरा.
ह्या पेन असा
हा
ही चिठ्ठी असा, ह्या चिठ्ठीवर नाव आणि नंबर लिहायचो आणि ह्याच्यात टाकायचो देवाया.
हा हा आता पण गावाने या काढलाच नको तर तर पद्याला ओढ नाव तुझ्याकडे पिशवी
हा, आणि एंट्री फी असा वीस वीस रुपया म्हणून बोललोय, वीस रुपये द्यायचे आणि एंट्री फी टाकायची.
म्हणजे याच्यात पावती काढणार तुम्ही?
नंबर सांगतो. ऐंशी ऐंशी शहाऐंशी एक्याऐंशी.
हा, ह्याच्यातली नंतर पावती काढणार,
आणि त्याच्यावर काय देणार?
त्याच्यावर वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये. जो जिंकत ना त्याका दोनशे रुपये देणार आपण.
शहाऐंशी एक्याऐंशी छप्पन शहाऐंशी एक्क्याऐंशी छप्पन शहाऐंशी एक्क्याऐंशी.
फोल्ड करा,
होल्ड करा, व्यवस्थित जुडा. पावती ती उकरून काढूच्या. खेळ खेळ बरोबर आणला असतो.
टाका, पैसे इले,
पावती
चिठ्ठी पण इली, पैसे आणि चिठ्ठी दोघवले इले यांचे.
आता
आता अजून कोण घेणारा भाग?
नाही, कोण नाही झाले नाही ते नाही.
तुम्ही घेणाराच?
तुम्ही बोला.
ह्याच्यातला तुमचा लकी लिंबू घ्यावा खायचा तर तुमका. लिंबू पण मोठा का नाही बघा सांगा.
नाही बराच.
हां चला तर मग आपण पुढे जाऊया. तुमच्यापैकी कोण टाकता पार्टिसिपेट?
काय करू लिंबू काय करू?
टाका वीस रुपये, नाव नंबर लिहा आणि टाका.
काय लिंबू काय करू सांगा. मी टाकते मग.
तर पुढे जाऊया, पुढे बघूया अजून आपले कॉन्टेस्टंट कोण आहेत ते बघूया. ह्याच्यातले बरेचसे जण आहेत. गेलो आपण ह्याच्यात आणि राजेश नाव आणि नंबर लिहितलो स्वतःचो आणि ह्याच्यात चिठ्ठी टाकतलो. आता याची पण एंट्री पडली आहे भाऊची. आता त्याचं नाव लिहून घेतो, नाव आणि नंबर लव करली. ओके, पेन आणि तुका पेपर दिलाय, त्याच्यात नाव आणि नंबर लिह. लिहिला नाही ना नंबर, फोल्ड कर आणि ह्याच्यात चिठ्ठीत टाक. भेटलो आमचं सुशील. आता सुशीलाक एंट्री घेऊया आपण ह्याच्यात. ही एक कॉन्टेस्ट घेतलाय. थांब ए, पळू नकोस, पळलास तर मग व्हिडिओत नाही येणार आहे, मी सांगेन काहीतरी दुसरं आणखी. अजून एक चिठ्ठी, अजून एक एंट्री आणि अजून एक लिंबू. सुशील आमचा हक्काचा माणूस असा. एंट्री पडली असा, एंट्रीच्या बदल्यात लिंबू. या लिंबू, एक लिंबू वीस रुपयात पडला, पण जर वीस रुपयाच्या बदल्यात जर चिठ्ठी इली नाव आणि नंबर तर दोनशे रुपये भेटतले. चला आणखी एंट्री घेतलंय आणि आता एंट्री दाखवतोय काय आता. या असा लिंबू. हम्म नको नको बोलता बघा, नको नको बोलता.
नको.
आता ह्याचं काय करायचं आता तुम्ही सांगा. टाकल्यान कॉन्टेस्ट असा, कॉन्टेस्टमध्ये अनिकेतने पण भाग घेतला ना आणि अनिकेतने चिठ्ठी टाकल्या ना आपल्या नावाची, नाव आणि नंबर लिहून. आपलं लकी ड्रॉ आता निघतो थोड्या वेळान, तेव्हा मग आपण ज्यांचे असत ना त्यांचं पण व्हिडिओ करून सांगूया की कोण लकी निघणार तो. चला आमचे रवी सेठ असत, रवी सेठची पण एंट्री टाकून घेतलो आपण. ते नाव नंबर लिहितात आणि ती चिठ्ठी आता आतमध्ये टाकून घेणार. अजून एक कॉन्टेस्टंट आपलं, तर त्याचं नाव आणि नंबर लिहितो आपण. विशालने नाव आणि नंबर लिहिले ना आपलं, आणि तो आता ते सांगते फोल्ड कर आणि आतमध्ये टाक चिठ्ठी लकी ड्रॉच्या ह्याच्यात. सर अनिकेत असा, अनिकेतची पण एंट्री टाकतो, नाव आणि नंबर लिहितो, ह्याच्यावर नाव आणि नंबर लिही आणि एंट्री टाकून दे. हे बघा अनिकेतची एंट्री पकडली आता आणि अनिकेतला आपण लिंबू देऊया. Thank you. अनिकेतने पण भाग घेतला आणि विशालने पण भाग घेतला. चला thank you. दुपार झाली, दुपारचे वाजले साडेबारा, पण मग तरी पण बाजार हे असंच असा. ह्या बाजारात अजून कोण आपले माणसं काय भेटतात ते बघूया आणि कोणाकडनं काय आहे तो आपण बघूया. चला आपल्या समोर ना रुपेश येताना दिसता, रुपेशाक पण घेऊया. रुपेश थांब आता, हयच रुपेशकडून आता वीस रुपये घेतो आपण आणि रुपेशची एंट्री टाकतो. टाक याच्यात. रुपेशने टाकल्यानं थांब, हे पकड पेन. रुपेश नाव नंबर लिहिता, नाव नंबर लिहितलो आणि ह्याच्यात आता एंट्री टाकतलो. या चिठ्ठीतनं जर रुपेशचा नाव इला तर मग रुपेश दोनशे रुपयाचो भागीदार होतलो किंवा लकी ड्रॉ जो निघणारा ते दोनशे रुपये मग रुपेशचे होतले. पुढे जाऊया आणि बघूया. बऱ्यापैकी पुढे इल्यावरती सगळी गर्दीच कमी झाली आहे सर. तर चला आपण रिटर्न जाऊया. आता नाही बोललो तरी दुपारच्या वेळेस पण चांगली गर्दी असा. दुपारी जे सर्व कामगार वर्ग असतात ना, जे खाणींवरती किंवा इतर से काम करतात, ते कामगार वर्गातली सगळी माणसं जी आहेत ना ती दुपारी येतात. बघा आपल्या कोकम भेटल्यात, कोकमांची एंट्री झाली आहे सर. पण मग कोकमांका असेच सोडत नाही, आपण आपल्या कॉन्टेस्टमध्ये त्यांका पण सहभागी करून घेणार असं. तर मग कॉन्टेस्ट अशी असा की तुमका वीस रुपये भरून एंट्री भरूची लागतली, नाव आणि नंबर लिहून टाकूची लागतला. आणि जर का तुमचा नाव इला तर तुमका त्या वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये भेटतले. तर त्यांची एंट्री घेऊया, नाव नंबर लिहूया त्यांचो आणि आतमध्ये टाक. तर ही त्यांची एंट्री आणि चिठ्ठी टाकले नाही, त्यांची एंट्री तर झाली असा. आता त्यांका एक लिंबू पण देऊया आपण. तर कॉन्टेस्ट आपण छोट्यापासून जी चालू केला ती कॉन्टेस्ट पुढे मोठी होतली, बघूया काय होतं ते. वीस रुपयाची एंट्री इली सावंतांची आणि सावंतांका पेपर दिलाय, त्याच्यावरती त्यांचं नाव आणि नंबर लिहून घेऊया. या कपाळा पेन. तळे बाजारला येऊन नंतर मग एखाद्या छोट्याशा मुलाक पकडणार आणि त्याच्या हाती हा ही फोल्ड केली नाही, आता टाका आतमध्ये. सावंतांची चिठ्ठी आतमध्ये पडली आणि सावंतांका त्यांचा लकी लिंबू देऊया आपण. या तुमच्यासाठी लकी लिंबू. ठीक आहे, thank you.
वीस रुपयात.
वीस रुपयात नवीन गेम काढलो. मग तोच बोलताय की ह्यो व्हिडिओ कॉन्टेस्ट असा आणि आजच्या या व्हिडिओ कॉन्टेस्टमध्ये बघूया कोण म्हणजे सहभाग तर सगळ्यांनीच घेतले नाही, पण मग लकी विनर कोण ठरताना तो बघूचा असा. हा नागेशची एंट्री पडली असा वीस रुपयाची आणि नागेशला पण चिठ्ठी आणि पेन दिलं, हैसर नाव आणि नंबर लिही आणि ती चिठ्ठी फोल्ड करून आतमध्ये टाक. बदच लकी मीडिया <laughs> लकी लिंबू जा ना तर आपण नागेशला देऊया.
माझ्याकडे आणि जाऊचा.
हे पकड, चिठ्ठी टाक आतमध्ये, पडली. धन्यवाद. अजून एक एंट्री इली नवीन. सरपंच आपले असत वानिवडे लाडवाडी, तर त्यांचं नाव आणि नंबर लिहूचो असा, तो नाव आणि नंबर लिहितात आणि त्यांची एंट्री टाकूची असा आणि त्यांचा ह्या लकी लिंबू ह्या त्यांच्या हातात देऊया आपण. ह्या बघा.
हा, आता ही झाली फील्ड फोल्ड केल्याने आणि टाकल्याने चिठ्ठी आतमध्ये. चला टाळ्या. आपलं सागर इलो असा, सागरची एंट्री घेऊया. सागर असाच मोकळ्या हातात नाही पाठवायचा. सगळ्यांची जशी एंट्री घेतला आपण, बुवांची, रुपेशची वगैरे सगळ्यांची एंट्री घेतला, तशी सागरकडनं पण वीस रुपये घेऊया, त्याची एंट्री टाकूया आणि तेका पण या कॉन्टेस्टमध्ये सहभागी करून घेऊया.
रुपयाला एक लिंबू
सागराक सांगितला, आता नाव आणि नंबर लिहिता सागर. सागरची टाकी आणि आपण एंट्री ह्याच्यात.
लिंबू घ्यावा आणि त्यातले वीस चार म्हणजे दोन चारशे रुपये घ्यावा.
आ- आता यांनी शंभरची नोट काढल्या, मग आता शंभरची नोट पण मोकळी करून देऊया आणि तेका लिंबू पण देऊया. आधी सगळ्यात पहिला साईज बघा, लिंबू दिला होता एका लकी लिंबू दिला सागराक आणि आता त्याचे पैसे सुटले. काढलास?
अरे विसरलं गेले आजच्या दिवसातलंच, आजच्या दिवसाला एक लिंबू घेतो तुझा या तुझा म्हणजे झाडाचा
ल- बघ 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 बघ, माहिती आहे माहिती आहे, मगाशी बघ. आता मग तास होया होता ना, ह्या असा काही सगळीकडे भेटत नाही हा. मगाशी थंय पकडलंय, त्या रिक्षाच्या थंय पकडलंय ते.
मग विचारलंस तू
लिंबू घेतो वीस रुपयाचा या आणि बघूया आता काय भेटत दोनशे काय लागते.
किती दोनशे पचास का मारू.
फिरतात फिरतात बाजार फिरतात, बाजार झालो हा, आटापलो बाजार. आता आपण बाजारात ना जाऊया आणि एक वाजलो असा, आपण आता घराकच जाऊया. संदेश ना लांबसून थंयसर ना बोलता, पण चिठी काय काढला नाही हा, उगाचच. मुनकरांकडे आपले नवीन अजून कोण कंटेस्टंट असत तर त्यांचा नाव नंबर लिहितले आणि ह्या लकी बॉक्समध्ये टाकतले. पुढचा पुढ्या मी सांगते त्यांका नंतर. लिहा नाव नंबर लिहा, ते आता नाव नंबर लिहितात, फोल्ड करतले आणि याच्यात मग त्यांच्या नावाची चिठ्ठी टाकतले. नाव आणि नंबर लिहून घेतलं आणि मग चिठ्ठी टाकतो. त्यांची एंट्री फी येऊच्या ते टाकतले. आता एंट्री फी ही टाकतले, टाकल्यानी एक नंबर. आणि याच्यासोबत याच्यात आपण जे सहभागी होतो त्या सगळ्यांका लिंबू दिला, तर ह्या लकी लिंबू असा या तेंका देऊयान. धन्यवाद, भाग घेतल्या, सहभाग घेतला धन्यवाद. वीस रुपये दे लवकर, तुका पण कंटेस्टमध्ये भाग घेऊया आपण, तुझं पण भाग टाकूया. चिठ्ठी काढ, नावाची नाव नंबर लिह आणि बुतूर चिठ्ठी टाक. वीस रुपयाच्या बदल्यात दोनशे रुपये देऊया आपण आणि तुका एक लिंबू देऊया. कोणावर ना फिरून टाकू तर फिरून टाक तू आपला शाप, तुझंच लिहू. मैत्रीण लिह, मैत्रिणीक जायत पैसे. आपलं लकी ड्रॉ चांगलंच झालो असा आता. आणि अं, संध्याकाळी चार वाजता लकी ड्रॉ काढूया ना आपण. ओ चारचो टाइम ठेवूया काढू, चारचो टाइम ठेवूया काढू. चार वाजता लकी ड्रॉ काढूया. चार वाजता का पाच वाजता ठेवूया आता सांगा. पाच पाच वाजता लकी ड्रॉ ठेवूया आपण. ज्यांचं नाव येतला फोल्ड कर, फोल्ड. मग त्यांका आपण फोन करून सांगतलो की बाबा तुमचं नाव इला असा आणि तुमका जी प्राईज मनी असा ती त्यांका देतलो आपण. टाकली, एक नंबर झालो. यांचा पण सहभाग सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. ती असत लिंबू दिला आणि आपण याच्यानं चाललो. वीसची एंट्री, नाव नंबर लिहून आपण आतमध्ये टाकतो. व्हिडिओ कॉन्टेस्ट असा. ए बंटी, व्हिडिओ कॉन्टेस्ट वीसची एंट्री. योगेशने योगेशने टाकला नाव आणि नंबर लिहिता आपलं, आणि नाव नंबर लिहून आता त्या कॉन्टेस्टमध्ये त्याची आपण चिठी टाकून घेऊया. फोल्ड कर.
एक नंबर. योगेशने सहभाग घेतल्याबद्दल योगेश धन्यवाद.
धन्यवाद, thank you so much.
बंटीची एंट्री घेतलो आपण. बंटी, तुझं नाव काय?
माझं नाव शंकर कामतेकर.
काय काय?
शंकर कामतेकर.
कामतेकर. तुझं गाव कोट कामत्या?
बंटी काम वा बंटी कामतेकर म्हटलं तरी चालेल.
बंटी कामतेकर. बंटी कामतेकर म्हणून नाव लिहिलं त्याने. नाव लिहित आहे हो बघा. आणि त्याची चिठ्ठी आपण आतमध्ये टाकूया. फोल्ड कर, फोल्ड कर लवकर. त्याच्या बदल्यात तुका ह्या लिंबू, तुझा आपला लकी लिंबू असा तर तेका दिला. पेन दे बाळा. मयाची पण एंट्री टाकून घेतलो आपण. मयाची पण एंट्री, नाव नंबर लिहितलो, चिठ्ठी दाखवची आतमध्ये. जर म्हणजे हे जेवढे आहेत ना, हे आता एक कॉन्टेस्ट असा. ह्यो कॉन्टेस्ट जर झालो तर ह्याच्यानंतर मोठो कॉन्टेस्ट आपण खेळणार असो. आणि टाक आतमध्ये फोल्ड करून,
खंय खंय केन्ना
ह्याच्यात टाक आणि वीस रुपये टाक. तो लकी कॉन्टेस्ट आमचो.
सुट्टे
शंभर रुपये नको टाकू, वीस रुपये टाक.
सुट्टे ह्याच्यातले सुट्टे ह्याच्यातले
नाही, आता उघडून नाही टाकायचे, थांब देते. हे सुष्मिता राणे यांची पण एंट्री टाकली आहे. आता ते नाव आणि नंबर लिहू दे. हाय नंबर लिहा. नंबर लिहिल्याने की चिठ्ठी फोल्ड करतले आणि आतमध्ये टाकतले. आता आतमध्ये बरणीत. एक नंबर झाला. सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचोच. आतमध्ये एक नंबर झाली एंट्री. चला चल. सकाळी ज्याप्रमाणे सांगितलं ना, तर आता आपल्या फक्त एक चिठ्ठी काढूची असा. आता एक चिठ्ठी काढूसाठी बोले छोटा कोण असत ना तर मग ता बघ्या. म्हणून मग आपली छोटी दीदी असा, तर छोट्या दीदीक बोलवत आहे. अगदी एक दीड वर्षाचाच असत, पण मग त्याच्या हातून एक ती चिठ्ठी काढून घेऊया. स्वराज इलो असा, तर स्वराजच्या हातून आपण एक चिठ्ठी काढून घेऊया. स्वराज उचल एक. स्वराज
एक चिठ्ठी काढ.
हाय, एक उचल.
तुला ह्याच्यात एक काढ, चिटी काढ ह्याच्यातली. अशी उचल, अशी एक उचल, अशी उचल
पटकन एक काढायची गिफ्ट देणार तुला. तुझ्यासारखं राहिलं.
उचल.
पॉज कर, पॉज कर, पॉज कर.
<laughs> चल उचल लवकर एक.
काकाला दे काढून. काकाला एक काढून दे. एक काकाला काढून दे पटकन.
दे मला दे.
रुपये जातो.
दे.
तो पूर्ण झालेला आहे.
<laughs> आता आता एक चिठ्ठी उचल.
आता चिठ्ठी काढ बाबा आता.
चिठ्ठी चिठ्ठी काढ.
अरे आपल्या ऍक्टिंग नंतर करूची हा. काढ लवकर चिठ्ठी.
आता त्यातला कागद.
लवकर हा. चार्जिंग झाला.
हा
हा दे.
एक नंबर, गुड बॉय
ऐक.
Swaraj. Hi Ravindra. तर <laughs> जो विनर होता त्या विनरचं नाव रवींद्र दिलीप गायकर गावकर गावकर. आपले चायनीज कॉर्नरवाले जे असतात ना ते ठरले असतात विनर. चला प्राईजमध्ये घेऊन त्यांच्याकडे जाऊया. तर आपण इला होता आपल्या रवी शेठकडे.
आणि सगळ्यात मोठा काम म्हणजेच काय तर मग ह्या दोनशे रुपयाचो हकदार मालक झालो असा आमचो रवी शेठ. तेका पैसे देऊयान म्हणजे प्राईज मनी देऊयान आपण. ही त्यांच्या नावाची चिठ्ठी आणि त्यांच्यासोबत ही दोनशे रुपयाची नोट. तर मग ही त्यांच्या स्वाधीन करूया. ही तुमच्या नावाची चिठ्ठी, दोनशे रुपयाची नोट. सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद.
काय केलं म्हणजे आता
तर अशा प्रकारे ही कॉन्टेस्ट आपण हे संपवला आणि हैसर ना आता आपण चाललो. तर मग भाग असो असता की काही लोकांकडून ह्याचे प्रतिक्रिया जे आले ते वेगवेगळे आले, पण मग जरी आले ना तरी ह्या गोष्टी काय असत तर म्हणजे निगेटिव्ह किंवा काही हे आले, पण मग आपण जे ठेवलं त्याच्यात एक लिंबू दिला त्यांका आणि ते लिंबू त्याची कॉस्ट वीस रुपये ठेवला आणि त्याची एंट्री फी वीस रुपये ठेवला.
आम्ही त्या लिंबू ना माझ्या हातातच पडला विचार. नाही ना, मी देऊ ना, माझ्या हातातच पडला.
तर मग अशा प्रकारे हे कॉन्टेस्ट होतं आणि तो कॉन्टेस्ट आज आता रवी जिंकले असत, रवींद्र गायकर गावकर. तर मग ती त्यांच्या हा स्वाधीन केलं आणि मग आता आपण हैसरना चाललो. चाललो म्हणजेच हैसरना व्हिडिओ संपवतोय आणि मग आपलं निरोप घेतोय. म्हणून मग आपलं रोजचं सांगणार, रोजचा मागरा आणि रोजचा गाराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, मग जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर KOKANASATHI underscore KAYPAN या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.